नमस्कार, संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील आपण पाहू शकतो की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थाबाहेर दुपंथी यांचं या ठिकाणी आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं प्रकरण काय घडलंय, त्यांना उपमुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर रात्री 12:30 वाजता यावं लागतंय, नेमकं प्रकरण काय? नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी ध्रुवपंथी या ठिकाणी एकवटले. तर काय सांगाल, आपण या ठिकाणी आलात तर उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बाहेर रात्रीचे 12:30 वाजलेत आणि काय नेमकं प्रकरण काय घडले?
आज आम्ही ठाण्यातील किन्नर समाज आहे पूर्णपणे. आम्ही आज वागळे इस्टेट, पूर्ण ठाणे शहरातले आमचे सगळे किन्नर समाज आहे. आज कालचं प्रकरण आहे हे. काल रघुनाथ नगरी म्हणजे आपलं रायला देवी तलावच्या इथे राधाकृष्ण हॉटेलच्या बाहेर माझा एक चेला आहे, आज 17-18 वर्षाचा, निरंजन कदम म्हणून. तो पण लॉ शिक्षण करतोय, लॉ करतोय. आणि त्याला म्हणजे 7-8 जणांनी मिळून गुंड्यांनी मारलं, बेदम मारलं. बेदम मारलं त्यामुळे त्याला एवढं मारलं की त्याला अर्ध बेशुद्ध केलं, पूर्ण अर्ध मरण आल्यासारखं झालं होतं त्याला. आणि मग त्याला सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं गेलं. मी सोलापूरला होते काल, तर मला हे कळल्याबरोबर मी आत्ता आले. तोपर्यंत आमच्या कामिनीताई ह्या होत्या, यांनी मग तिथे ॲडमिट केल्याच्या नंतर पोलीस स्टेशनचे सगळे पोलीस अधिकारी आले. मग आम्ही त्यांच्याकडे, माझी सगळी किन्नर समाज जमा झाला, आम्ही त्यांच्याकडे न्याय मागितलं की आमचं पोरगं मरायला लागलं, आम्हाला न्याय द्या, त्याचा काहीतरी गुन्हेगारांना तुम्ही पकडा. तर त्या गुन्हेगारांना काही अधिकारी लोकांनी, या ठाणे शहरातील काही नगरसेवकांचे पोरांनी मिळून त्या गुन्हेगारांना सोडवलं. परत आमची सकाळी हे कार्यकर्ता, आमच्या सगळ्या बहिणी गेल्या आणि न्याय मागितल्याबरोबर पुन्हा त्यांना सकाळी बोलवणं करून त्यांना कस्टडीमध्ये ठेवलं गेलं आणि मग त्याचा पंचनामा केला. आम्ही CCTV footage काढले. त्या पोराची एवढी मारहाण केली त्याला, त्याच्या जटा आहेत केसाला. आम्ही सनातन धर्माचे, हिंदू धर्माचे आम्ही बालक आहोत. आज आम्ही हिंदू धर्मात राहतो, आज आम्ही मराठी महाराष्ट्रात राहतो, आज आम्ही मराठी बांधव सगळे. आज माझा निरंजन कदम हा माझा मुलगा आहे, आमच्या सगळ्या समाजाचा मुलगाच आहे तो आमचा, लहान 17 वर्षाचा. पण त्याला आज एवढं बेदम मारल्यामुळे आम्ही खूप त्याच्यासाठी खूप प्रयत्न करतो की त्याला न्याय मिळावा म्हणून, पण आम्हाला पोलिसांमध्ये पण न्याय मिळाला नाही. पोलिसांनी त्या गुन्हेगारांना सोडलेलं आहे वरच्या दबावामुळे. आम्ही कोणाकडे न्याय मागू? आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आमचं एकच दैवत आहे साहेब, त्यांच्याकडे आम्ही न्याय मागायला आलो की आमच्या पोराला न्याय द्यावा, त्या गुन्हेगारांना तुम्ही शिक्षा द्यावी, त्याची शिक्षा मिळायला पाहिजे. तुम्ही CCTV footage बघा आणि त्याला मारलेलं त्याचा जबानी बघा, त्याच्या शरीराची अवस्था बघा. आज आम्हाला खूप वाईट वाटतं. या गोष्टीसाठी आम्ही पोलीस स्टेशन वागळे इस्टेटमध्ये पण गेलो, पण वागळे इस्टेट पोलीस स्टेशननी आम्हाला हकलवलेलं आहे पूर्णपणे आणि त्यांनी आम्हाला हेच सांगितलेलं, तुच्छात गिनती केलेली, आम्ही किन्नर आहोत म्हणून तुम्ही आम्ही मानव नाहीत का?
न्याय नाही दिला.
आम्हाला जगण्याचा अधिकार नाही का? आम्ही जगू शकत नाही का? आम्ही न्याय मिळवू शकत नाही आम्हाला? मग आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला साहेबांकडनं न्याय पाहिजे की आमच्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे. बस एवढंच मागणं आहे माझं.
नमस्कार, मी कामिनी. आज असं तुमचा कोणता कार्यकर्ता आहे जो तो आमच्या किन्नर बांधवांना जो डवलतोय, हे कोणती गोष्ट आहे? जर तुमचा असा कार्यकर्ता असेल, तुमचा नगरसेवक असेल, तुमचा विभाग प्रमुख असेल, तुमचा कोणता भाग असेल, जर हे तुम्ही करताय तर तुम्ही कोणत्या ह्याच्यावर करताय?
व्हिडिओ पण दाखवते, काढून ठेवा ना.
आम्हाला तुम्ही डवलवताय, आम्हाला तुम्ही मारताय, आम्हाला तोडता, आमच्या चिन्हाला तोडता तुम्ही. आम्ही पोलीस चौकीनंतर गेल्यानंतर आम्हाला तुम्ही सांगताय की अशी काही गोष्ट नाही, तशी काही गोष्ट नाही. अरे मग तुमची गोष्ट पोलिसांना असा कोणी एवढा दबाव टाकला की पोलिसांनी त्यांना 3 वाजता 5 वाजता अरेस्ट केल्यानंतर तुम्ही त्यांना 5 वाजता कसे काय सोडले? हे कोणते VIP होते का VIP ते घरचे पोरं बाळ होते? कोण होते तुमचे? हे तुमचे कोण होते? जर तुम्ही त्यांना सकाळी पण सोडली त्यांना 5 वाजता, हे तुमची कोणती पोलीस स्टेशनची तुमची वागळे विभाग, हे तुमच्या कोणाच्या अधिकाराने आणि कोणत्या नगरसेवकाच्या खाली तुम्ही दबावाखाली बसून आणि कोणता आमदार का कोणता मंत्री का कोणता
दबावाखाली
हा व्हिडिओ बघा बोल, हा व्हिडिओ बघा बोल त्यांना.
खासदाराला, हा हे काय बात आहे?
दाखव दाखव न्यूज दाखव दाखव दाखव.
हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी दाखवतोय की काय गोष्ट आहे. हे बघा तुम्ही, हे तुम्ही हे करा.
सुनील गोडबोले, कविता सानप, नंतर अथर्व सानप आणि शिवाजीनगरचा तो उपशाखा प्रमुख, त्याचं नाव मला माहीत नाही, आणि बाकीचे
कसं मारलंय बघा, बघा कसं
किती मारले बघा. थांब.
ते मारले,
मारलंय आणि पुरं पब्लिकने मारलंय.
पब्लिक
तो व्हिडिओ दाखवा
पुरं
पब्लिक पब्लिक
दुसरा.
खाली आम्हाला फक्त न्याय पाहिजे साहेब, आम्हाला फक्त
दाखव तुम्हाला. थांब थांब, शांत बसा.
शांत शांत
न्याय पाहिजे.
हे बघा
शांत.
बघा कसं मारलंय,
किती लहान मुलगा आहे तो, त्याचं वय पण नाहीये तेवढं.
त्याला बांगड्या घालतायत, एक पुरुषाला बांगड्या घालतायत.
हा, त्याला मारण्यासारखं.
सगळं पब्लिकने मारलंय.
बघा, साडी घाला त्याला, ही बाई असून बोलते.
साडी घालतायत त्याला.
हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर
थांबा थांबा, अजून एक व्हिडिओ.
अजून आहे बघा,
तुम्हाला तर कळलं असेल की साडी घालायचं म्हणजे काय.
हिला मुलं बाळ नाहीये का?
त्याची जट आहे, जटेला सुद्धा असं पकडून.
मग
बघा कसं मारलंय.
हे सगळे एक ग्रुप आहे त्यांचा.
आणि तो पोरगा बघा कसा कसा शिव्या देतोय.
आता तुम्ही बघितलंय, आता तुम्ही तुम्हाला खुलासा केला आहे व्हिडिओच्या मार्फतमध्ये आणि तुम्ही आज बघू शकताय की हे काय मॅटर चाललेलं आहे आणि यांच्या पुढे मोठा येणार झाकणारा पाटील का कोण आहे? हा कोणता नेता आहे?
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे,
हा कोणता नेता आहे? ह्या नेत्यांनी हे सगळं
बस आम्हाला न्यायशिवाय आम्हाला न्याय
आम्हाला न्याय
बंद करायला
पाहिजे.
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 आज त्याच्या उद्या आमच्या पण तो अन्याय होऊ शकतो.
ह्या नेत्यांनी हे सगळं बंद करायला पाहिजे.
मग
हा कोणता बी नेता असेल यांनी समोरून एक माघार घ्यायला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना सजा झाली पाहिजे. आमचं हेच मतलब आहे. आज तुम्ही झेंडा काढताय, कोण झेंडा काढताय? हिजड्यांची जेलनाथाची, त्यांना साड्या घालून त्यांना बांगड्या घालून तुम्ही झेंडा काढताय. अरे तुमची आम्ही कोण कोण झेंडा काढू?
तुमच्या आम्ही कोणाकोणाचा राज खोलू? तुमचे ठाणा शहरचे कोणी पदाधिकारी, तुम्ही कोण नगरसेवक, तुम्ही काय करता हे आम्हाला नका सांगू. पण आमच्या चलना झाले हे चुकीची गोष्ट आहे.
आम्ही सोडणार नाही हा विषय,
हे आज आमचं घडलंय, हे झालं नाही पाहिजे.
हा विषय आम्ही सोडणार नाही.
हा विषय आम्ही सोडणार नाही बिलकुल. आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला फक्त न्याय हवाय.
किन्नर समाजाला, जोगती समाजाला आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही हात जोडून सर्वांना सांगतो, आम्हाला न्याय पाहिजे. न्यायशिवाय आम्ही किन्नर समाज शांत बसणार नाही, शांत बसणार नाही.
आम्हाला न्याय पाहिजे,
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, किन्नर समाजाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे आम्हाला.
एकच म्हणणं आहे आमचं.
किन्नर समाज हाय हाय,
हाय हाय.
नक्कीच आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की संपूर्ण किन्नर समाज म्हणजेच दुरुपंथी या ठिकाणी एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेरील सर्व लाईव्ह दृश्य आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो.
आज इथे आम्ही आंदोलन करणार. आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. किन्नर समाजाला न्याय पाहिजे, जोगती समाजाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला, बस, बाकी काय.
आम्ही इकडनं जाणार नाही, बस एवढंच म्हणणं आहे आम्हाला. मीडिया ह्याच्यानी मीडियाकडनं आम्हाला पब्लिकालाही समजू द्या ही गोष्ट.
जे काय झालंय त्याबद्दल आम्हाला न्याय पाहिजे, बस. न्याय द्या आम्हाला, न्याय द्या.
न्याय मिळेल.
जे काय झालंय त्याच्याबद्दल आम्हाला न्याय द्या, बस. आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे, बस.
आम्ही ठाण्यातले किन्नर लोक आजपर्यंत कधी मीडिया समोर आलो नाही, असा विषय कधी मांडलेला नाहीये.
साहेबांशी आम्ही न्यायासाठी आलो, बस बस.
पण आज आमच्या सोबत हा घडलेला हा विषय, तर आम्हाला न्याय पाहिजे. याच्या पुढे आम्ही या मीडिया थ्रू आम्ही हे सगळं सगळ्या पब्लिकला समजलं पाहिजे.
न्याय द्या.
आज आमच्या एका जोगती समाजाच्या पुरुषाला मारले, तर आज जोगतीलाही मारायला मागं सरकणार नाही या गोष्टीवरनं.
आज आम्ही ठाणे शहरातील सगळ्या सोशल वर्क केलेले आहे.
हा, आम्ही चांगले चांगले काम करतो.
आम्ही आज लॉकडाऊन पासून तर पूर्ण आजपर्यंत आम्ही सगळ्या ठाणे शहरात आम्ही सगळ्यांशी एकत्रित राहतो. आज दिघे साहेब देवींना सुद्धा आम्ही आरतीचा मान घेतो. आज आम्ही ठाण्यातील सगळे सामूहिक कार्यक्रम असेल तिथं सहभाग घेतो. मग आम्हाला न्याय कुठे मिळेल? मग आम्हाला का दाबलं जात आहे? आम्हाला का दाबलं जात आहे? ह्याच्यावर कोणाचं वर्चस्व आहे? मग ह्याचं फक्त न्याय आम्हाला साहेबच देऊ शकतात.
ठाण्याचे पालकमंत्री म्हणजेच ठाण्याचे पालक असे आपण शिंदे साहेबांना मानतो. आपण त्यांच्या घरा निवासस्थानी आहात आणि शिंदे साहेबांकडनं काय अपेक्षा कराल?
शिंदे साहेबांपर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही आहे, आम्हाला कोण त्यांना भेटू देत नाही, म्हणून आज आम्हाला इथपर्यंत यायला लागलं. वेळ आलेली आहे आम्हाला ही, कारण आम्हाला त्यांच्याशिवाय कोणाचा आधार नाही आहे.
आणि आमचं कोण आहे त्यांच्याशिवाय कोण नाही, त्यांच्याशिवाय आम्हाला आधार कोण नाही,
आमचे साहेबच आमचे आधार आहेत, आधारस्तंभ आहेत, त्यांच्याशिवाय आम्हाला कोणाचा आधार नाही. आम्ही त्यांच्याकडे आमचे पदर पसरतोय, आम्ही न्यायाची भीक मागतोय साहेबांकडे
बस.
न्यायाची भीक मागतोय, हे न्याय भेटलाच पाहिजे आम्हाला.
की आम्हाला न्याय मिळू दे, आमच्या पोराला न्याय मिळू दे.
आणि या पुढची आपली ठाम भूमिका काय असेल? साहेबांच्या भेटीनंतर काही निर्णय झाला नाही तर?
आम्ही साहेबांच्या भेटीनंतर एवढं साहेबांना आम्ही न्याय मागू. आमच्या किन्नर समाजासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय. आमच्या किन्नर समाजाची ट्रस्ट निर्माण केलेली आहे आम्ही.
हीच अपेक्षा आहे आम्हाला त्यांच्यापासून.
आमचा बचत गट आहे ठाण्यातील किन्नर समाजाचा. आम्ही सगळ्यांना एकच धरून चालतो, सगळी एक एक धरून चालतो. आम्ही शिंदे साहेबांनी आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे आणि आम्ही त्यांच्याचकडे आमच्या अपेक्षा आहेत की साहेबच आम्हाला न्याय देऊ शकतात आणि आमच्या मागण्याही पूर्ण करू शकतात.
आणि साहेबांनी आम्हाला केलेलं आहे म्हणून आम्ही आज त्यांच्याकडे मागणीसाठी आलेलो आहे.
साहेबांनी शोधून काढायला पाहिजे की कोणता असा माणूस आहे
म्हणजे आम्हाला असं कळायला पाहिजे की कोणी त्यांना सोडलेलं आहे, कोणाचा दबाव आलेला आहे त्यांना, की कोण असं आहे की व्यक्ती आहे की त्या गुन्हेगारांना साथ देत आहे, गुन्हेगारांना सोडलेलं आहे, कोण आहे त्यांना गुन्हेगाराला साथ देणार, हे साहेबांनी त्याचा खुलासा करून घ्यावा आणि गुन्हेगारांना त्यांची शिक्षा द्यावी, एवढंच आम्हाला साहेबांना सांगणं आहे.
तुम्ही गुन्हेगारांना का सोडतायत का? तुम्हाला काय असं दबाव आहे, कशाबद्दल आहे?
2 दिवस झाले.
आम्हाला पण अन्याय, आम्हाला आमच्यावर पण अन्याय झाला, आमच्या पण चेल्या नातीवर झालाय, आता आमच्यावर पण झालं, उद्या कोणावर पण होणार. पोलीसवाले यांना का साथ देतात? तुम्ही आरोपींना का सोडलं? आम्हाला फोटो सगळं तुम्ही दाखवले 5 आरोपी, मग त्याच्यात तुम्ही नंतर का सोडलं? आम्ही गेल्याच्या नंतर मग तुम्हाला पैसा दिलाय का? का दिलाय? तुमच्या नगरसेवकांची साथ होती का? तुम्हाला तुमच्यापाठी काय आहे? तुम्ही का साथ सोडली? तुम्हाला पैसे दाबून दिले का? मग आम्ही किन्नर समाज कुठं जावा? आम्ही कोणाकडे भीक मागावा? आम्ही पोलीसवाल्यांकडे नाही जाणार, कोणाकडे जाणार? मग तुम्ही आम्हाला न्याय द्या ना, आम्ही न्याय कुठं भेटणार आम्हाला? आम्ही जनतेला कुठं जाऊ?
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो की शिवसेना सचिव राम नेपाळे या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आम्हाला नुसतं एवढंच करा.
आम्हाला हकलून टाकले
संपूर्ण प्रकरण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून.
आणि आपण सच्चाईच्या बाजूनेच असतो आणि तुम्ही एवढे सगळे ओळखते, मला ओळखतं की नाही सगळे?
सगळे आम्ही ओळखतो साहेब. आमचं बालपण गेलं तुमच्या समोर.
बरोबर की नाही? मग आपण कुणावर अन्याय होऊन देणार नाही.
पण असं कोणता असा नेता आहे की त्यांना दबाव, त्यांना लपवतोय?
कोण कोण नेते चालणार नाही आपल्या इकडे ठाण्यात. अन्यायाला आपण जरा धारा येत नाही.
सोडलं कसं गेलं मग गुन्हेगारांना?
त्यांना सकाळी 5 वाजता सोडले. ऐका माझी गोष्ट, त्यांना सकाळी 4 वाजता पकडली, त्यांना 5:30 वाजता सोडले, त्यांना परत सकाळी आले, त्यांना सकाळी परत आतमध्ये ठेवली.
मी बघतो.
3 बायकांना बाहेर का सोडली?
तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी बोला, तुम्ही आपण घरातले लोक आहे, तुम्ही काय बाहेर येत का?
नाही, आपल्या ठाण्यातले म्हणून आम्ही तुमच्याकडे न्याय मागतोय.
नाही, मला सगळं आलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे ना, मला कसं माहीत पडतं की नाही, त्याच्यामुळे चिंता करायचं कारण नाही आहे. आणि ज्यांनी कोणी केलं असेल त्याला
शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा द्या.
बस आम्हाला शिक्षाच पाहिजे.
हेच आमचं मनापासून अभिनंदन.
त्यांना सोडलं.
आणि हे सगळे ओळखतात मला, काय मी काय नवीन
धोत्रे आहेत ना, वाट्याला बसतात ना धोत्रे.
वरच्या वरच्या वरच्या.
हा.
रेपाळे साहेब या ठिकाणी शिंदे साहेबांच्या घरासमोर सर्व दुपंथीय एकवटले, त्यांना न्यायाची अपेक्षा आहे, काय भावना व्यक्त कराल?
बघा, हे समाजातील आमचे जवळचे घटक आहेत. आम्ही लहानपणापासून एकत्र मोठे झालेलो आहोत आणि हे खंबीरपणे शिंदे साहेबांबरोबर आत्तापर्यंत आहेत.
आम्ही आत्तापर्यंत साहेबांच्या मागे आहे.
त्यांच्यासाठी सुद्धा शिंदे साहेब खंबीरपणे उभे राहतात आणि त्याच्याबद्दल काही नाही, त्यांना अपेक्षित न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यांची जी काही तक्रार आहे ती पूर्णपणे निवारण केली जाईल.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो की शिवसेना सचिव
जसे आमचे राम साहेब बोललेत की त्यांना सजा होणार, ही व्हायला पाहिजे, तेव्हा आम्ही समजणार की आम्हाला
कडी पाहिजे.
शिवसेनेचा आधार आहे आमच्या ठाण्यातला.
नेता, आमचा नेता एवढा श्रेष्ठ आहे की जगाच्या बाहेर हा.
आहे. बाहेर आहेत.
न्याय झालाच पाहिजे.
न्याय झालाच पाहिजे. ते सोडलं नाही पाहिजे, हा?
आतापर्यंत न्याय होत नाही.
होतो, झालेला आहे, झालेला आहे.
नाही नाही, पण आम्हाला ते काय केलं?
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो लाईव्हच्या माध्यमातून तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी बाहेर संपूर्ण तृतीयपंथीय समाज एकवटल्यानंतर शिवसेना सचिव राम नेपाळे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्याशी संवाद साधून योग्य तो मार्ग काढू आणि गुन्हा दाखल करून कायद्यानुसार त्यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल होऊन त्यांना शिक्षा होईल अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. तात्पुरता इथेच थांबूया. मी संतोष खरात, संघर्ष वार्ता, ठाणे.
ग्रिलसाठी घेतले असते.
ते आपलं ऐकत नाही.
त्यांना सोडू नका.
तुम्ही आम्हाला चांगलं ओळखता. आमचं बचपन तुमच्यावर गेलं, पण आमचं कोण चेलणार त्यांना तुम्ही बांगड्या घालताय, त्यांना तुम्ही
हे तुम्ही त्यांना बोला ना.
हे कोणत्या
बाई असून जर बोलते तर साडी नाही, तिला पण मुलं बाळ नाही आहेत का? हा. मग तेच ना.
तुम्ही आमचं नाही
आम्हाला फक्त न्याय पाहिजे, बाकी काही नाही.
लोकांना
आज तुमच्यावर आला साहेब, त्याच्यावर आला. उद्या आमच्या इकडे फिरतात, बाहेर
त्याला सारा कोण
तेच
अरे तो आमचा पण आहे ना, असं काय
नाही साहेब, आज गुन्हेगार गुन्हा करून जर फिरतो खुलेआम, त्याला भीतीच राहिली नाही.
नाही नाही, तुम्ही टेन्शन नका.
मी एकच गोष्ट बोलतो रामभाऊ, तुमच्या हात जोडतो, पाय पडते मी. मला एकच सांगा की तुम्ही त्यांना कधी सोडणार नाही. तुम्ही जर बोलले सोडणार नाही ना, तुमच्या बाबतीत राम
अरे, त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार.
नाही नाही, हे नका सांगू मला.
मग काय सांगू?
नाही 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 नाही, हे
मग त्यांनी काय मर्डर करून घ्या.